नमस्कार, मी आरती आणि Saavi Designer या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बॅकनेकची डिझाईन बघणार आहोत. तर इथे बघा, बोट नेकच्या अकॉर्डिंग मी नेक कट करून घेतलेला आहे आणि जिथून आपलं शोल्डर घेतलेलं तिथून एक सरळ लाईन आखून घेतली. नंतर खाली आपल्याला वेस्टची पट्टी म्हणजे कमरेची पट्टी किती ठेवायची आहे ते बघायचं, त्यात एक इंच ॲड करायचं आणि असा बॉक्स आखून घ्यायचा. आता बघा, गळ्याच्या फिनिशिंगसाठी वरच्या एक इंच, खालच्या गळ्याच्या फिनिशिंगसाठी ए अर्धा इंच, अर्धा अर्धा एक इंच आणि अर्धा इंच आपल्याला शिल्लक हवं. तर दीड इंचावर मार्क केला आणि इथून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा. आता इथे बघा, मला कर्व शेपमध्ये जे आहे अशा पद्धतीने गळा करायचा आहे. जर तुम्हाला फक्त दोनच कर्व करायचे असेल तर या पद्धतीने करा, जर जास्त हवे असतील तर तुम्ही खालून पण करू शकता. इथे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणताही गळा टाकू शकता. आता इथे बघा, मी इथे अशा पद्धतीने कर्व जी डिझाईन आहे ती काढून घेते आणि काढून झाल्यानंतर मी परत इथे कट करून घेते. तुम्हाला हवी तशी तुम्ही इथे डिझाईन टाकू शकता, पण ही डिझाईन सध्या आता ट्रेंडिंगला आहे आणि ही डिझाईन रेडी झाल्यानंतर याला खाली हँगिंग लावले म्हणजे जिथे जिथे कर्व शेप आला तिथून तर दुसऱ्या कर्व शेपपर्यंत मोत्यांची माळ लावली किंवा बीट्स लावले कोणते तर फार सुंदर दिसेल, किंवा याला पण तुम्ही लेसने डेकोरेट कराल तरीसुद्धा फार सुंदर दिसेल. आता खाली जर तुम्हाला चौकोन ठेवायचं असेल तर चौकोनी ठेवू शकता, पानाचा आकार काढायचा असेल तर पानाचा आकार ठेवू शकता. मी इथे नॉर्मल जे आहे असा गोल आकार देते आणि अशा पद्धतीने मी याचं ड्राफ्टिंग करते. आता हे ड्राफ्टिंग आपलं करून झालं की आपण इथे लगेच कटिंग करून घ्यायची आणि मला हीच डिझाईन जी आहे ती फायनल करायची आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आपण इथे विदाऊट कॅनव्हास, विदाऊट बायस पट्टी गळ्याची फिनिशिंग करणार आहोत. इथे फक्त आपण फॅब्रिक, मेन फॅब्रिक आणि अस्तर एवढाच इथे यूज केलेला आहे. म्हणजे तुमच्याजवळ जर साहित्य नसेल, तुम्ही अगदी कमी वेळात झटपट कशी फिनिशिंग कराल याच्याकडे मी लक्ष दिलेलं आहे. याला जर तुम्ही कॅनव्हास लावाल तर खूप सुंदर असं लुक येणार. तर मी इथे कॅनव्हास यूज करणार नाही आणि नाही मी इथे कोणती एक्स्ट्रा पट्टी करणार. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. आता बघा, अशा पद्धतीने गळा आपला कट करून झालेला आहे आणि आता तुम्ही याचं बघू शकता ओपन केल्यानंतर हा किती छान आलेला आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा शार्प एज आणि एक्स्ट्रा फिनिशिंग हवी असेल तर कॅनव्हास जरूर वापरा. आता बघा, याचं सेंटर काढून घ्यायचं आहे, जे मेन फॅब्रिक आहे त्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे किंवा मधातून प्रेस करून घ्यायचं. घडी राहिली की ओळखू येतं की इथे आपला मार्किंग जे आहे ते आलेलं आहे. आता बघा, हा मेन फॅब्रिक आणि मेन फॅब्रिकवरतीच मी मार्क केला. आता हा आपला अस्तर. आता आपल्याला कट टू कट इथे कट म्हणजे फॅब्रिक ठेवायचं आहे. आणि इथे बघा, मी जे हे आपलं ब्लाऊजचं पीस येतं तीस रुपयेवालं, मी ते यूज केलेलं आहे आणि हे थोडं टेरिकॉट मिक्स आहे. याऐवजी जर मी इथे कॉटनचा यूज केला असता तर एक्स्ट्रा जास्त चांगली फिनिशिंग आपली आलेली असती. आता माझ्याकडे जो अवेलेबल होता मी ते घेऊन घेतलेला. आता इथे बघा, गळा करताना सगळ्यात आधी तुमच्याकडे पिन्स असेल तर पिन्स लावा, जर पिन्स नसेल तर सुई दोऱ्याने शिवा. म्हणजेच गळा इकडे तिकडे हलायला नको, कारण की आपण fabric cut to cut cut केलेला आहे. आता आपल्याला शेप द्यायचा आहे तर काय करायचं, वरती इथे तुम्ही बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही इथे करा.
आता सगळ्यात आधी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून झाली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, पिन्स लावून झाले. आता बघा हे शार्प एज आपल्याला दाखवायचे आहे आणि यात जर तुम्ही कॅनव्हास टाकला तर हा एक दोरा घ्यायचा. हा दोरा आपल्याला मध्ये मध्ये टाकायचा आहे, म्हणजे जिथे जिथे आपले कॉर्नर्स आलेले आहे तिथे तिथे हा असा दोरा ठेवायचा. दोरा ठेवून झाला, इथे असा दोरा ठेवायचा आणि दोरा ठेवून झाला की इथे लगेच शिलाई द्यायची, म्हणजे पलटवताना आपल्याला इझिली गळ्याचा शार्प एज जो आहे तो मिळेल. जर यात कॅनव्हास यूज करून जर तुम्ही ही प्रोसिजर कराल तर नक्की तुमचा गळा एवढा सुंदर दिसेल की तुम्ही विचारही करू शकत नाही. पण मी इथे तुम्हाला प्रयत्न केला आहे विदाऊट कॅनव्हास, विदाऊट एनी पट्टी, म्हणजे कोणतीही पट्टी न वापरता गळ्याची आणि कमरेची फिनिशिंग फिटिंग कशी करायची. तर इथे मी जिथे जिथे आपला कर्व शेप आला तिथे तिथे मी इथे असे दोरे टाकलेले आहे आणि दोरे टाकल्यानंतर तुम्ही इथे पाव इंच फिनिशिंगसाठी घेत असाल तर पाव इंच घ्या, अर्धा इंच घेत असाल तर अर्धा इंच घ्या आणि अशा पद्धतीने इथे आधी शिलाई लावून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करू शकता. व्यवस्थितरित्या आपल्याला सगळं करायचं आहे. आणखी एक इथे मी दोरा घेतला आणि परत मी तो इथे दोरा टाकलेला आहे. आणि तुम्हाला माझ्या माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल असंच समोर चालू द्या. आता इथे अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि एक माझी तुम्हाला एक हंबल रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला आता म्हणजे बेबी ड्रेस किंवा आपले ब्लाऊजचे लाईव्ह सेशन जर बघायचे असेल क्लासमध्ये, म्हणजे एनी क्लास न करता जर तुम्हाला यूट्यूबवरती इन डिटेल बघायचं असेल तर कमेंट करा, आपण नक्कीच ती सिरीज चालू करू. म्हणजे दोन ऑप्शन आहे तुम्हाला, एक तर बेबी ड्रेसचा किंवा ब्लाऊज ड्रेस ब्लाऊज क्लासचा. जर तुम्हाला ज्यात जास्त इंटरेस्ट असेल की माझ्याकडून तुम्हाला काय शिकायला आवडेल तर ते तुम्ही कमेंट करू शकता. आता इथे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन झाली. आता आपण हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा, मधातून इथे कट लावून घ्यायचा आहे. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की मी ऑनलाईन क्लासेस घेत असते, म्हणजे बेबी ड्रेसेसचे वगैरे, तर आणि वर्कशॉप पण माझे जे आहे ते चालूच असते. आता बाळ असल्यामुळे छोटं माझं हे सगळं पॉसिबल नाही आहे, पण तरीसुद्धा मी एक ट्राय करते की माझ मला एक यूट्यूबवर तरीसुद्धा मी आपले व्हिडिओज वगैरे टाकू शकते, कारण की इथे ना वेळेचं बंधन असतं नाही कोणत्या याचं, म्हणजे आपण इथे व्हिडिओ स्टॉप करून परत इथे व्हिडिओ आपण टाकू शकतो. यात कसलीच म्हणजे कोणाची गडबड नाही, घाई नाही, काहीच नाही. म्हणून मी इथे टाकत असते. माझं बाळ झोपलं, माझ्या बाळाचं सगळं आवरून, घरचं सगळं आवरून, आणि मी ही माझा शौक म्हणून इथे करते की मला खाली रिकामं राहायला आवडत नाही. तुम्ही जर ग घरात राहत असाल, घरकाम करत असाल तर नक्कीच सगळ्या स्त्रियांनी काहीतरी करायला हवं. यात काही फार मोठं तर मिळत नाही, पण एक तुम्ही आवड निर्माण करा. आवड निर्माण केल्यानंतर सगळंच इथे इझिली तुम्हाला मिळून जाणार. कोणतीही गोष्ट अशक्य नाही, प्रयत्न केल्याशिवाय यश नाही, हे सगळ्यांना म्हणजे माहिती असायला हवं. आता बघा इथे गळ्याची फिनिशिंग करून झालं, कट करून झालं आणि एक्स्ट्रा कॉर्नरच्या तिथे मी कट्स लावले. कट्स लावून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कापड पलटवायचा. आता इथे बघा माझ्या अस्तरमध्ये इथे गडबड झाली, कारण की मी अस्तर निवडताना टेरेकॉट बेस असलेला अस्तर निवडला, कारण की घरी छोटं बाळ आहे, मला मार्केटला जायला मिळालं नाही, जे अवेलेबल होतं मी ते घेतलेलं. तुम्ही जर इथे कॉटनचं घेतलं असतं तर त्याची एक्स्ट्रा जास्त फिनिशिंग आली असती. आता बघा मी थ्रेड टाकले याचा फायदा, आता मी कॉर्नर मला ओढायचे तर डायरेक्टली मी ते थ्रेड सकट ओढून टाकणार. थ्रेड मी ओढणार तर थ्रेड ओढला की तो कॉर्नर आपला वरती येणार आणि यात जर कॅनव्हास असेल तर वे वेगळे शार्प एज दिसतील. आता यात बघा माझं टेरेकॉट मिक्स असल्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही, मी याला प्रेस करेल आणि नंतर आपण याचं पॅटर्न जे आहे बघू. याच्यावरती लेस लावायची असेल तर लेस लावा किंवा तुम्ही कॅनव्हास टाकत असाल तर त्यात असंच ठेवलं तरीही चालेल, किंवा तुम्ही कॉटनचं अस्तर जरी लावलं आणि कॅनव्हास नाही टाकलं तरीही काही विशेष फरक एवढा जाणवत नाही. पण माझं जे आहे अस्तर ते अस्तर माझं पॉलिकॉटनचं होतं, टेरेकॉट मिक्सचं होतं. तर अशा पद्धतीने इथे मी सगळे दोरे जे आहे ते काढून टाकलेले आहे. आता मी याच्यावरती प्रेस लावून आणणार किंवा मी याला व्यवस्थित सेट करणार. आता व्यवस्थित सेट आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कमरेच्या बाजू, कमरेची बाजू आणि गळ्याची बाजू ही आपल्याला अंडरग्राऊंड शिलाईने करायची आहे. तर ती कशी करायची हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. आता इथे बघा अशा पद्धतीने बोट वगैरे टाकून किंवा काहीतरी एक्स्ट्रा शार्प अशी वस्तू घेऊन व्यवस्थित आपले शेप आणायचे, त्याच्यावरती प्रेस लावायची. जर तुम्ही कॉटनचं अस्तर वापरलं तर इथे असा काहीच म्हणजे प्रश्न पडणारच नाही. आणि मी इथे कोणताही व्हिडिओ स्किप केलेला नाही, मी तुम्हाला वास्तुस्थिती सांगितलेली आहे की माझ्यासोबत इथे काय घडलं. आता बघा इथे शे शेप जो आहे आपण गळा जेव्हा कट केला तर किती चांगल्या पद्धतीने केला. आणि आता इथे असं का झालं, कारण की इथे मी अस्तर चुकीचं निवडलं त्यामुळे. आता बघा असो, आता मला तर याला शार्प एज दाखवायची आहे तर मी काय करणार, माझ्या हातात जर आता तुमच्या पण हाताने असं कधीतरी होऊ शकतं की आपल्याकडे अस्तर नाही आहे अवेलेबल किंवा जे पाहिजे ते मिळालेलं नाही आहे, आपण खेड्यात राहतो किंवा इतर कुठे राहतो. तर इथे मी काय केलं, ही लेस घेतली. आता आपला शेप माझा आकार तर आला नाही इथे बरोबर, कारण की मी कॉटनचं अस्तर वापरलं नाही आणि मी इथे कॅनव्हास पण वापरलं नाही, पण मला आता लेस वापरून तरी व्यवस्थित दाखवायचा आहे. तर मी आपल्याला ज्या आकारामध्ये लेस ठेवायची आहे म्हणजे जसा आकार दाखवायचा त्या पद्धतीने हळूहळू इथे मी लेस लावत आहे. लेस लावून झाली की इथे आपल्याला तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी लेस कशा पद्धतीने पकडलेली आहे. इथे अशा पद्धतीने लेस पकडली, कॉर्नर आले की तिथे मी मशीन स्टॉप केली, मशीन स्टॉप केली, परत थोडीशी ओल्ड दोन जे आहे सुई निडल त्या समोर गेल्या, तिथेच मी मशीनची पावडी तिथेच आहे, फक्त सुई त्यात मशीनची आतमध्ये आहे. व्हिडिओमध्ये बघा परत, मश मी मशीनची पावडी समोर सरकवली नाही, ती तिथेच आहे, त्यात मी निडल खाली ठेवली आहे आणि पाव जो आपला पीस आहे तो हलक्या हाताने सरकवलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
हलक्या हाताने मी सरकवलेला आहे. परत मला आकार कसा द्यायचा आहे मी तशी लेस इथे पकडून ठेवली आहे आणि त्या मशीनने मशीनची शिलाई बरोबर त्या लेसच्या अकॉर्डिंग व्यवस्थित अशी हळूहळू इथे आपल्याला द्यायची आहे. तुम्ही पण ही टिप फॉलो करा किंवा जर तुम्हाला हा गळा आवडला असेल तर यात मग कॅनव्हास टाका, लेस जर लावायची नसेल तर, किंवा अस्तर तरी जे आहे माझ्यासारखी चूक करू नका आणि अस्तर असं पॉलिकॉटनचं किंवा टेरिकॉट बेस असलेलं लावू नका. आता इथे बघा, इथे पण परत आपल्याला शेप आलाय, आकार द्यायचा आहे. तर आकार कसा द्यायचा, बरोबर मी सुई दोन ठिकाणी लावली, समोर आली थोडी, मग इथे सुई त्या लेसवरतीच खाली असू दिली आणि फक्त मी ब्लाऊज फिरवला आहे, फक्त मी इथे ब्लाऊज फिरवत आहे नॉर्मल. आणि इथे बघू शकता माझी इथे लेस निघलेली आहे. तर याला मी परत सुई दोऱ्याने एक तर टाचे लावेल किंवा परत मी एक मशीनची शिलाई लावेल. आता परत आपल्याला खाली अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या शिलाई लावून घ्यायची आहे, संपूर्ण याला लेस लावायची आहे. अशीच पूर्ण गळ्याला आपण याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे शेवटपर्यंत. तुम्ही इथे बघू शकता आता त्याचे कर्व शेप कसे दिसत आहेत. तर यात जर मी कॅनव्हास टाकला असता तर बिलकुल अशाच पद्धतीने आपले शेप इथे दिसले असते. पण टेरेकॉट मिक्स असलेला कॉटन कॉटनचा अस्तर न वापरता टेरेकॉट मिक्स असलेला वापरला, त्यामुळे माझा हा सगळा घोळ झालेला आहे. आता बघा इथे आपल्याला एंड करायची आहे लेस, तर मी इथे एक्स्ट्राची लेस ठेवली आणि कट करून घेतला आणि मी त्याचा अंदाज घेऊन घेते, शिलाई लावते इथपर्यंत आणि याचा मी आता अंदाज घेते की आपली लेस कुठपर्यंत येणार यायची आहे. तर इथपर्यंत माझी लेस यायला हवी, पण त्याचं जे कॉर्नर आहे ते फोल्ड करायचं आहे, तर फोल्ड होईल तितकं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता शकता तिथपर्यंत येऊ दिला आणि बरोबर त्याचा पण शार्प एज ठेवला. इथे शिलाई जी आहे ती लॉक करायची आहे आपल्याला, शिलाई लॉक करून घ्यायची आणि परत इथे सुई काढून घ्यायची आहे. तर तुम्ही याचा गळा बघू शकता किती छान आला आणि याला लटकन लावले तर आणखी चांगलं. अस्तर जे आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक बरोबर कट टू कट कट करायचं. आता आपल्याला खालच्या पट्टीची फिनिशिंग करायची आहे, तर वरून भाग मी अशा पद्धतीने गोल गोल घुमवला, फिरवला आणि एक रोल तयार केला. रोल तयार केल्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे. अस्तर जे आहे आपलं पाव इंचाला एक लाईन कमी म्हणजे टेपची एक लाईन इतकं जरी आहे ते समोर ठेवायचं आणि त्यानंतर शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपलं अस्तर खाली यायला नको. आता हे टेरेकॉट मिक्स आहे, पण कधी कधी जर घाम आला, घामामुळे खाली येऊ शकतं किंवा कॉटनचं अस्तर धुतल्यानंतर लोंबतं, तर अशा असा प्रकार होऊ नये म्हणून याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे आणि इथे अशी शिलाई लावून घ्यायची आहे. तर मी इथे वरून आपल्याला दाब टीप द्यायची नाही आहे, वरून आपली कोणतीच शिलाई दिसणार नाही. इथे शिलाई देऊन झाली. आता अस्तरवरती जे आहे सगळा एक्स्ट्रा मार्जिन मी अस्तरवरती घेतली आणि अशा पद्धतीने मी इथे शिलाई दिली आहे. खालून मी ओढत आहे फॅब्रिक.
खालून मी फॅब्रिक ओढत आहे, म्हणजे आपला आपली जी आहे आधीचं फॅब्रिक इथे सापडणार नाही मशीनच्या शिलाईमध्ये. आणि जिथपर्यंत आपल्याला हात जाईल किंवा पलटवता येईल तिथपर्यंत पलटून घ्यायचं आहे. मग परत दुसऱ्या साईडने ती सुई टाकायची मशीनची आणि ती सेम प्रोसिजर करायची, म्हणजे दोन्ही अर्धी अर्धी शिलाई आपली सरळ लागेल. आता आपल्याला गळ्याला पण तसंच रोल रोल करत मी पुढे आणलं आणि इथे देखील आपल्याला अस्तरची एक लाईन पुढे येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला फॅब्रिक ठेवायचा आहे आणि इथे पण आपल्याला गळ्याच्या भोवताल शिलाई लावायची. आता तुम्ही अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलं असेल तर अर्धा इंचावर फिनिशिंग द्या किंवा पाव इंचावर जर ठेवलं असेल तर पाव इंचावर शिलाई द्या. अशा पद्धतीने इथे शिलाई लावून घ्यायची आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकता आपण कोणतीही पट्टी न लावता, कोणतीही पट्टी एक्स्ट्राची न लावता अस्तरवरतीच आपण एवढा सगळं जे आहे ते रेडी केलेलं आहे आणि एवढा चांगला इथे नेक आपण रेडी केलेला आहे अगदी कमी वेळामध्ये. जर हाच फॅब्रिक कॉटनचा असेल तर त्याची फिनिशिंग ही खूप छान येणार, टेरेकॉट मिक्स असेल तर जशी माझ्यासारखी आली तशीच येणार. आता इथे बघा, तुम्ही बघू शकता मी ही काढेल तर इथे बघा कुठलेच आपला फॅब्रिक हा अडकला वगैरे काहीच नाही. व्यवस्थित आपली जी आहे गळ्याला शिलाई लावून झाली, खालची कंबरपट्टी जॉईन करून झाली आणि गळ्याची फिनिशिंगसुद्धा झाली. आणि तुम्हाला इथे बघा अशा पद्धतीने आता गळ्याची फिनिशिंग झाली. आता वरून तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर नका देऊ, पण मी इथे दाबटीप वरून देऊन देते. आणि मी इथे ट्राय केला की कमी वेळात काहीतरी चांगलं शिकावं आणि मी व्हिडिओ हा कुठे स्किप केला नाही. माझी जेवढी स्पीड आहे मी तेवढीच इथे स्पीड ठेवली. मी ज्या पद्धतीने काम केलं मी सगळं इथे व्यवस्थित तसंच दाखवलं. मी इथले कुठलाच पार्ट मी स्किप केलेला नाही किंवा माझ्या हातून काहीतरी गोंधळ झाला आणि मी तो उडवला असं पण नाही. मी जे काय ॲडजस्ट केलं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील नक्की करा. आणि तुम्ही याचा गळ्याचा आकार बघू शकता.